मुख्यमंत्र्यांकडून कोणतीही घोषणा नाही, पनवेलकरांच्या अपेक्षांचा भंग, शेकापचे नेते अरविंद म्हात्रे यांची टीका. पनवेल तालुक्यातील कळंबोली येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्यात मुख्यमंत्री पनवेलच्या विकासासाठी ठोस घोषणा करतील, निधी जाहीर करतील किंवा एखादा महत्त्वाचा प्रकल्प घोषित करतील अशी जनतेची अपेक्षा होती. मात्र मुख्यमंत्र्यांनी कोणतीही घोषणा न करता परत गेल्याने जनतेचा अपेक्षाभंग झाला असल्याची टीका शेकापचे नेते अरविंद म्हात्रे यांनी केली आहे. पनवेल महापालिका क्षेत्रातील तोंडरे गावातील मतदार यादीत एका घरात हरीश या नावाने दोनशे अडुसष्ट मते असल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असल्याचे त्यांनी सांगितले. निवडणुका जवळ आल्याने याचिका पुढे ढकलण्यात आली असली तरी निवडणूक अधिकाऱ्यांनी संबंधित दोनशे अडुसष्ट मतांवर नोटीस बजावली असल्याची माहिती अरविंद म्हात्रे यांनी दिली. दोन हजार सतरा साली पनवेल महानगरपालिकेला सर्वाधिक निधी देण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन अद्याप पूर्ण झाले नसल्याची टीका अरविंद म्हात्रे यांनी केली. आजही जनतेला केवळ आश्वासने मिळत असून विकासाकडे दुर्लक्ष होत असल्याचे ते म्हणाले. विमानतळ नामकरणाबाबत दिलेले वक्तव्यही प्रत्यक्षात उतरले नसल्याचा त्यांनी उल्लेख केला. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यात जे एन पी टी प्रकल्पग्रस्तांना दोन हजार सतरा साली पनवेल महानगरपालिकेला सर्वाधिक निधी देण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन अद्याप पूर्ण झाले नसल्याची टीका अरविंद म्हात्रे यांनी केली. आजही जनतेला केवळ आश्वासने मिळत असून विकासाकडे दुर्लक्ष होत असल्याचे ते म्हणाले. विमानतळ नामकरणाबाबत दिलेले वक्तव्यही प्रत्यक्षात उतरले नसल्याचा त्यांनी उल्लेख केला. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यात जे एन पी टी प्रकल्पग्रस्तांना देण्यात आलेली इरादापत्रे खोटी ठरल्याचा आरोप करत भाजप जनतेची दिशाभूल करत असल्याचे त्यांनी नमूद केले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.